जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चौधरवाडी येथे भव्य दिव्य श्रावण केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा एकादशम हिंद केसरी बकासूर, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन, पिंटू शेठ मोडकवाडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल, मोरदरीचा हरण्या, वेगाचा शेवट, पंचम हिंद केसरी सर्जा, सिकंदर 8181 व सोन्या 2211 नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या ह्या चौधरवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोरदरीचा हरण्या सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, पिंटू शेट मोडकवाडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सोन्या 2211 आपल्याला सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा एकादशम हिंद केसरी बकासूर व नाशिकचा विराट आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळताना दिसणार आहे. बावधनकरांचा लक्षा आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 10मध्ये पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व कारुंड एक्सप्रेस चिके आपल्याला सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 9मध्ये पळताना दिसणार आहे. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आपल्याला सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका सिकंदर 8181 आपल्याला सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.